मैत्रिणींनो, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज किती ब्लाऊज कटिंग केले आहेत ते तुमच्यासोबत मला शेअर करायचे आहेत. तर आता शेवट हे जी ब्लाऊजची कटिंग करते ना, ही ब्लाऊजची कटिंग शेवटची आहे. अस्तर ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर किती ब्लाऊज मी कटिंग केलेले आहेत आणि मी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतरून मला ब्लाऊज शिवायचा आहे, एक ब्लाऊज शिवायचा आहे, तो सकाळी द्यायचा आहे. तर आता आपण फक्त बाही कटिंग करणार आहोत. तर मग तुम्हाला मी एक सोबत आहे ना दोन ब्लाऊजांची बाही कटिंग करायची मला, तर ती कशी करायची ती मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकसारखं व्यवस्थित आहे ना जोडून घ्यायचं बरं अस्तर, पण कुठंच असं मागं पुढं कमी जास्त नाही होऊन द्यायचं, म्हणजे बाहीची उंची ही कमी जास्त होऊ शकते. हे बघा, या पद्धतीने मी अस्तर व्यवस्थित आहे ते जॉईंट करून घेतलं. दिदू पट्टी दे ना मला एक. आधी आपण बाहीची उंची टाकून घेऊ. बाही उंची आहे 3.5 इंच. तर 3.5 इंचामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचे, कारण का ही जी बाही कटिंग करतोय ती आपण अस्तरची बाही कटिंग करतोय. तर 3.5 इंचामध्ये आपण 1 इंच ॲड केल्यानंतर संपूर्ण बाहीची उंची 4.5 इंच येते. एक पट्टी दे ना. अशा पद्धतीने तर आधी जे अस्तर आपलं खालीवर आहे ना ते आपण एकसारखं करून घेऊ अशा पद्धतीने पट्टीच्या साहाय्याने. आणि मग आपल्याला उंची मोजायची आहे आपल्या संपूर्ण बाहीची, किती उंची भरती ते बघा. 4.5 इंचावरती बरोबर मार्किंग करून घ्यायची. तर बाहीचा दंडघेर आहे 10 इंच, तर 10 इंचाचा निम्मा होतोय 5 इंच. 5 इंचावरती एक दंडघेराचं माप टाकून घेऊ आपण आणि मार्जिनसाठी आपल्याला 2 इंच ॲड करून घ्यायचं आहे. तर संपूर्ण दंडघेर 7 इंच भरलेला आहे.
दंडघेर आधी आपण 5 इंच टाकून घेतला इथं आणि मग आपल्याला 2 इंच ॲड करून घ्यायचं आहे. तर संपूर्ण दंडघेर आपला 7 इंच भरलेला आहे, बघू शकता. 7 इंचावरती आपण मार्किंग करून घेतलेली आहे. इथून आपल्याला कॅप हाईट मोजायची. तर आपली जी बाही आहे ना ती आपण छोटी म्हणजे हाफ बाही कटिंग करतोय. हाफ बाही कटिंगसाठी कॅप हाईट किती घ्यायचं आहे मी तुम्हाला सांगते. तर कॅप हाईट आपल्याला इथं 2.5 इंच टाकायची आहे. ह्या पद्धतीने आपण ही कॅप हाईट टाकून घेतली आणि जो आपण दंडघेर घेतलेला आहे त्या दंडघेरापासून अशी तिरकी रेष आहे ती मारून घ्यायची. तर आधी आपण जे इथं अस्तर आहे ना हे बघा कमी जास्त आहे तर ते आपण एकसारखं एकदा करून घेऊया. तर आपण दोन ब्लाउजांच्या बाह्या कटिंग करतोय, हे आपण साईडला करून घेतले. इथून जे आहे आपल्याला 1 इंच अंतर घ्यायचा, हे बघा अशा पद्धतीने, आणि इथून आपण आपल्या बाहीला शेप आहे तो व्यवस्थित द्यायचा आहे. हे बघा दोन्ही बाहीचा आपला शेप आहे तो असा देऊन झालेला आहे. अशा पद्धतीने हा बाहीचा मी शेप आहे तो देऊन घेतला. आता आपण आपली बाही कटिंग करून घेऊ. बाही कटिंग करताना व्यवस्थित कटिंग करायची. इथं जे आहे ना असा मध्य टक्स मारून घ्यायचा. संपूर्ण चारी भाग आहे ते अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचे आणि मग ही बाहीला एक साईडनी थोडीशी खोल कटिंग आहे ना ती व्यवस्थित करून घ्यायची. अशा पद्धतीने ही संपूर्ण बाहीची कटिंग आहे ती झालेली आहे. म्हणजे 3.5 इंचाची जी बाही कटिंग करायची आहे आपली ती आपण कटिंग करून घेतली. तर आपण हे साईडला ठेवून घेऊ आणि हे जे उरलंय ना तर ह्याचा वापर आपण आयपट्टीला आणि हुकपट्टीला सुद्धा करू शकतो. तर आता हा ब्लाऊज आहे आपण कटिंग करून घेऊ.
व्यवस्थित ब्लाऊजची अशा पद्धतीने बघा घडी आहे ती टाकून घ्यायची आणि जी आपण बाही कटिंग केलेली आहे ती बाही बरोबर याच्यावर टाकायची. पाठीमागचा भाग आहे तो अशा पद्धतीने टाकून घ्यायचा. हा पाठीमागचा भाग आहे तो आपण टाकून घेतला. आधी तो कटिंग करून घेऊ, म्हणजे मग तुम्हाला बाकीचा भाग आहे त्याची पण कटिंग तुम्हाला दिसेल. बॅक साईड एकदा कटिंग करून घ्यायचा. हा पार्ट साईडला ठेवून देऊ. हे आपलं इथं नाही बसत आहे तर आपण हे बघा ह्या पद्धतीने सुद्धा काढू शकतो. सिंगल आहे त्याची कटिंग करून घ्यायची. ब्लाऊज पीस भरपूर मोठा आहे. हा पार्ट आपण साईडला काढून घेऊ आणि ह्याची सुद्धा अशी घडी मारून घ्यायची आणि हा भाग आहे याच्यावर ठेवून कटिंग करून घ्यायची. आणि तर हा एक ब्लाऊज आहे आपला कटिंग झालेला आहे आणि हा ब्लाऊज आहे बघा, हा ह्याला ब्लाऊजला डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा ह्या ब्लाऊजला डिझाईन आहे. तर ह्या ब्लाऊजची जी डिझाईन आहे हे दोन्ही भाग आहे वेगवेगळे करून घेऊ. तर ह्याचा जो आहे ना असा मध्य सेंटर बरोबर काढायचा, जी गळ्याची डिझाईन आहे ती ह्या पद्धतीने मध्य काढून घ्यायचा.
आणि हा पाठीमागचा भाग आहे तिथं असा ठेवून घ्यायचा. त्याची पण कटिंग करून घेऊ. बघा ह्या पद्धतीने. आणि ही जी आहे आपली बाहीला डिझाईन आहे. आता ह्या बाहीला डिझाईन दिलेली आहे. एक साईडनी कपडा बघा जास्त दिलेला आहे आणि एका साईडनी कपडा आहे तो एकदम कमी दिलेला आहे. तर ह्या साईडने आपल्याला बाहीला जोड द्यावा लागणार आहे आणि हापच बाही शिवायची आहे या कस्टमरला. ही जी फुल दिलेली आहे पण त्यांना शिवायची ते हाफ शिवायची आहे. तर जो मध्य सेंटर कुठं येतोय तो बघायचा. डिझाईन आहे ती बरोबर ह्या टक्सवर आलेली आहे आणि खालती आहे तो थोडासा हे बघा कापड कमी, तर आपल्याला एवढं जोड आहे ते द्यावा लागणार आहे. स्टिचिंगच्या वेळेस आपण ते त्याला जोड देऊन घेऊ. आणि थोडासा त्या ब्लाऊजचा कलर डिफरंट आहे बरं. हा जो आहे ना हिरवा आहे आणि तो बॉटल ग्रीन कलर दिलेला आहे त्यांनी. तर असं का बरं दिलेलं आहे ते मला पण नाही समजलं, पण आता आपल्याकडे शिवायला आलेला आहे ब्लाऊज, तर चला. तरी मी त्या कस्टमरला विचारलं हे असं का बरं आलेलं आहे, एक कलर वेगळा आणि एक कलर वेगळा. तर ते म्हणे ते ब्लाऊजच तसा निघलेला आहे. तर म्हणलं ब्लाऊजच तसा निघला आहे तर मग जाऊ द्या, काहीच प्रॉब्लेम नाही, आपल्याला काही शिवायचं आहे फक्त. तर तुम्हाला मी दोन्ही कटिंग केल्यानंतर दोन्ही साईड दाखवते, याचा आणि त्याचा कलर डिफरंट किती बघू शकता तुम्ही. तर हे बघा, हा झाला आपला पुढचा भाग. पुढच्या भागाची आपण ही कटिंग केली आणि हा जो आहे पाठीमागचा भाग आणि बाही आहे. तर हा बघा हा किती डार्क आहे, हा कलर एकदम असा बॉटल ग्रीन आहे, डार्क कलर आलेला आहे. आणि हा थोडासा लाईट कलर आहे, म्हणजे ग्रीनच कलर आहे पण याच्यामध्ये दोन शेड दिलेले आहेत. तर कस्टमर म्हणे ते साडीमध्येच आलेला आहे, तर आपण त्याला काहीच करू शकत नाही, आपल्याला जसं आले तसं आपण शिवून द्यायचं आहे आपल्याला. तर आता तुम्हाला मी दाखवते मी किती ब्लाऊज कटिंग केलेत. फोल्ड करून आपण बांधून ठेवायचा, म्हणजे आपले पार्ट आहेत ते असे इकडं तिकडं नाही गेले पाहिजे, व्यवस्थित ब्लाऊज आहे तो बांधून ठेवायचा.
आता हे दोन ब्लाऊजची तर मी कटिंग तुमच्यासमोरच केली, आज तर आधीच कटिंग केलेलं आहे, पण मी भरपूर ब्लाऊज आहेत ते कटिंग करून घेतले. आपल्याला शिवायला ब्लाऊज जर कटिंग करून ठेवलेले असले ना तर ब्लाऊज शिवायला वेळ नाही लागत, ब्लाऊज आहेत ते पटापटा स्टिच होतात. हे झाले आपले दोन ब्लाऊज आहेत ते कटिंग झालेले आहे. हे बघा, हा एक आहे, हा तिसरा ब्लाऊज आहे, हा आहे, हा चौथा आहे. ह्या ब्लाऊजमध्ये तुम्ही बघू शकता दोन ब्लाऊज आहेत ते कस्टमरचे आहेत, एकाच कस्टमरचे मी कटिंग करून दोन ब्लाऊज आहेत बांधलेले, म्हणजे हे 4 आणि हे 5, 6 ब्लाऊज झाले. हे पण दोन ब्लाऊज आहे, 7-8 ब्लाऊज झाले. आणि हा 9वा आणि हा 10वा, म्हणजे मी 10 ब्लाऊजांची कटिंग आहे ते आज करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ब्लाऊजांचा जो पसारा आहे तो भरपूर पडलेला असतो बरं. कटिंग करायच्या वेळेस भरपूर पसारा, भरपूर घरामध्ये पसारा पसारा होतो. पण आता कटिंग त्याच्यामुळे आपल्याला एकखट्टीच कटिंग आहे ब्लाऊजांची करून घ्यायची. तर कटिंग जर एक सोबत करून घेतली तर सगळा कटिंगचा पसारा आहे तो एकदाच निघून जातो. आणि एक मी कटिंग करून जो मला शिवायचा आहे ना तो मी मशनीवर कटिंग करून ठेवलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवते. म्हणजे मी सगळे ब्लाऊज आहेत ते 11 ब्लाऊज कटिंग केलेले आहेत आणि त्या ब्लाऊजांचा हा सगळा पसारा आहे, बघू शकता तुम्ही. संपूर्ण त्या ब्लाऊजांचाच हा चिंध्यांचा जो पसारा आहे ना तो सगळा या ब्लाऊजांचाच आहे. तर तुम्हाला तो पण ब्लाऊज दाखवून देते मी. हा 11वा ब्लाऊज आहे. तर 11 ब्लाऊज कटिंग झालेले आहेत आपले. तर हे एवढे ब्लाऊज आहेत ते आपल्याला 2 दिवसात शिवायचे आहेत. तर मग आपण आता स्वयंपाक करू आणि स्वयंपाक झाल्यानंतरून आपल्याला एक होतो का दोन होतो आपल्या याच्यावर आहे, आपण तशा पद्धतीने मी ही ब्लाऊज आहे ते स्टिच करणार आहे. तर मग आजचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हे शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या पण नवीन नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हे ब्लाऊज कटिंगचे किंवा स्टिचिंगचे व्हिडिओ आहेत ते शेअर करा. आणि हे बघा, ही जी पेपर कटिंग आहे ना सगळी मी स्वतः केलेली आहे आणि स्वतःच्याच आपल्या पेपर कटिंगवरती संपूर्ण ब्लाऊज आहेत मी कटिंग करते. तर खूप छान कटिंग बसती फिटिंग ब्लाउजांची. तर ही 34 साईज आहे. सगळ्या साईजांची मी कटिंग आहे ती करून घेतलेली आहे. हिची उंची कमी आहे आणि हिची उंची जास्त आहे. ही पण 34 साईज कटिंग केलेली आहे.
ही 38 आहे, ही 30 साईज आहे, ही 36 साईज आहे. ही एल्बो बाही सुद्धा आपण कटिंग करून ठेवलेली आहे, पण आपण डायरेक्टच कटिंग म्हणजे अस्तरवरती कटिंग करून घेतो. संपूर्ण भरपूर म्हणजे सगळ्या जेवढे पण ब्लाऊज आहेत आपले तेवढ्या पण ब्लाऊजांचे आपण माप आहेत ते काढून ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आजची जी आहे ती आपली कटिंग झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आहे ज्या पण नवीन नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला जर कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग बघायची असेल किंवा प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग बघायची असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मी तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ आहे ते शेअर करेल. तर मग आता चला सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपला व्हिडिओ जो आहे तो आपण इथंच थांबूया. जेवण झालं का? नाही दादा, जेवण करायचंय, स्वयंपाक करायचा आहे अजून.
मम्मा अजून कॉड द्यायचं आणि चार्जर.
आणि विजय भाऊ कोण म्हणजे भाऊ आहेत का ताई आहेत का दादा आहेत ते नाही मला माहिती, पण ताई असेल तर तुम्हाला पण हाय आणि दादा असेल तर तुम्हाला पण हाय. गाव सांगा. गाव आहे आमचं शिर्डी.
मम्मा,
हं?
चार्जर द्यायचं नाही मला.
तुम्ही कोणत्या गावातून कमेंट करताय, ताई आहे का दादा आहे ते पण सांगा. तुमचं जेवण झालं का? तुमचं गाव कोणतं आहे ते पण सांगा. म्हणजे मला पण समजेल मला कोण कुठून बघतंय, म्हणजे कोणा माझे व्हिडिओ आहेत ते कुठपर्यंत जात आहेत ते पण मला कळेल. परमेश माने, परमेश्वर माने, विजय करे. तर चला, दादांची कमेंट थांबलेली आहे. आता आपण आपला व्हिडिओ पण थांबून घेऊ. तर मी त्यांना विचारलं होतं तुमचं जेवण झालं का, तुम्ही कोणत्या गावावरून बोलता तुम्ही ते पण सांगा, पण त्यांनी नाही सांगितलं. चला, आपण पण आपला व्हिडिओ आहे तो इथं थांबून घेऊया. चला मग सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपला व्हिडिओ आहे तो इथंच थांबून घेऊ, कारण का मला पण स्वयंपाक बनवायचा आहे आणि स्वयंपाक झाल्यानंतरून ब्लाऊज स्टिचिंगला बसायचं आहे. तर एखादा का होईना मला ब्लाऊज शिवायचाच आहे. तर मग मी जर तुमच्यासोबत बोलत बसले तर स्वयंपाक पण राहून जाईल आणि ब्लाऊज शिवायचा पण राहून जाईल. तर बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
ओके.